आता जाऊयात रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात. रायगडमधल्या प्रचार सभेत सुनील तटकरेंनी शिवसेनेवर शाब्दिक प्रहार केलाय. गुहागरमध्ये येऊन माझ्या बाबतीत बोलता पण विकासाबाबत कुणीच काही बोलत नाही असा घणाघात तटकरेंनी शिवसेनेवर केलाय. तसंच माझ्या विरुद्ध चौकशी सुरू आहे, 5 वर्षांपूर्वी माझ्यावर आरोप झाले पण एकही आरोप सिद्ध झाला नाही, त्यामुळे सत्ताधारी स्वतःच अपयश झाकण्यासाठी दुसऱ्यांवरती बोलतात अशी टीका सुनील तटकरेंनी केली.
या विकासाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी बोलतील, काही बोलले नाही. गीते साहेब विकासावरती बोलले नाही, सुभाष देसाई विकासावरती बोलले नाही, रामदास कदम विकासावरती बोलले नाही, uddhav thackeray सुद्धा बोलले नाही. त्याने एकमेव लक्ष केलं सुनील तटकरे. अरे माझ्या बाबतीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बोलता, होय माझ्या विरुद्ध चौकशी सुरू आहे, 5 वर्षापूर्वी आरोप झाले, माझ्या चौकशी एकही गुन्हा त्या ठिकाणी झालेला नाही. आणि मग स्वतःचा अपयश झाकण्यासाठी ज्यावेळेला तुम्ही दुसऱ्यावरती बोलता, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, हा आता धंदा कोकणवासी आता पुढच्या कालावधीमध्ये सहन करणार नाहीत, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.